नवरात्रीचे 9 दिवस संपत आलेले आहेत, अगदी 3 दिवस राहिलेले आहेत आणि अष्टमी नवमीला खूपच महत्त्वाचं स्थान आहे. यंदा एक दिवस अजून एक्स्ट्रा भेटत आहे अष्टमी नवमीमध्ये. तर तुम्ही काय करायचं आहे लक्षात घ्या. काहीच केलं नाही आहे, कोणताही मंत्र साधना काहीच जमलेलं नाही आहे, तरी या 2 दिवसांमध्ये तुम्ही सर्व काही प्रसन्न करून घेऊ शकता, देवी मातेला आशीर्वाद मिळवू शकता. फक्त कुलदेवीची ओटी भरायची आहे. ओटी भरताना 2 गोष्टी वर्ज्य केलेल्या आहेत, त्या मी मोठ्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. यासोबतच देवीला तांबूल हा खूप प्रिय आहे, तांबूल अर्पण करायचा आहे. जर पानाच्या दुकानामध्ये तांबूल तुम्हाला तयार करून मिळाला तंबाखू आणि विना ह्याचा सुपारीचा, तर तो घेऊन या, नाही तर घरच्या घरी विड्याच्या पानावरती बडीशेप, गुलकंद, 2 लवंगा, 2 विलायची, बडीशेपसोबत आणखीन जे सुगंधी असतात त्या गोष्टी त्या ठेवायच्या आहेत. तर या सगळ्या गोष्टी बांधून त्यावर लवंग टोचायची आहे. अशा प्रकारे तांबूल ओटी भरताना कुलदेवीला जरूर अर्पण करा.